नमस्कार मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत ब्लॅक बॉक्सशी संबंधित जो चर्चेचा विषय ठरला आहे. कालच अहमदाबाद येथे फ्लाईट दुर्घटना झाली आहे आणि त्या दुर्घटनेमधला महत्त्वाचा विषय ठरलेला आहे तो म्हणजे ब्लॅक बॉक्स. आणि हा ब्लॅक बॉक्स काय एवढ्या चर्चेत आहे, काय उपयोग असतो, काय याची विशेषता असते, याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणणार आहोत. स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला flight recorder do not open हा ब्लॅक बॉक्स असतो. यावर असं लिहिलेलं असतं, कुठेही पडला ह्यामध्ये इन्स्ट्रक्शन क्लिअरली दिलेलं असतं, flight recorder do not open, म्हणजे याला कोणी ओपन करू नका. आणि हा काय फ्लाईट रेकॉर्डर आहे ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे डाटा असे काय केलं जातं, सेव्ह केलं जातं. आणि काल जी दुर्घटना झाली ती अत्यंत दुःखद अशी दुर्घटना आहे. त्यामध्ये एकच व्यक्ती बचावला जो ब्रिटिश भारतीय नागरिक आहे, ठीक आहे. बाकी सगळेच्या सगळे त्यामध्ये मृत्यू पावले. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ह्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानीसुद्धा उपस्थित होते. त्यामध्ये एवढी खतरनाक दुर्घटना घडली आहे, यामध्ये एकही प्रवासी वाचले नाही आहे. आणि ह्या प्रवाशामागचं खरंच दुर्घटना आहे का, कोणाची साजिश आहे का, की कोणी अटॅक केला किंवा कोणाचा यामागे पायलटचा हात असू शकतो का, याबाबतची सगळी माहिती आपल्याला ह्या जे स्क्रीनवर तुम्हाला ब्लॅक बॉक्स दिसतोय यावरून समजणार आहे. आणि हा ब्लॅक बॉक्स याबद्दल एकदम डिटेल माहिती आपण आता बघणार आहोत. बघा तर ब्लॅक बॉक्सबद्दल संपूर्ण माहिती पहिला तुम्हाला सांगतो. पहिला सांगतो की ब्लॅक बॉक्स काय असतो. हा ब्लॅक बॉक्स असतो फ्लाईट रेकॉर्डर. हा काय असतो? Flight recorder. या ब्लॅक बॉक्समध्ये तुम्ही फ्लाईटमध्ये जर एखादे म्हणजे पॅसेंजर असेल, फ्लाईटमध्ये जे क्रू मेंबर असतात किंवा क्रू सगळे, त्यानंतर बाकीचे अदर लोकं असतात, ह्या सगळे काय बोलतात. जर सपोज उदाहरणार्थ फ्लाईटमध्ये एखादा आतंकवादी असेल आणि ते जर ह्याला ब्लॅकमेल करत असेल पायलटला, मग ते फोनवरून करू शकते किंवा प्रत्यक्ष त्यामध्ये घुसून करू शकतात, किंवा बाहेरून पायलटला कोणी इन्स्ट्रक्शन दिलं आहे की बाबा तुम्ही हे फ्लाईट क्रॅश करा, तुमच्या फॅमिलीला एवढे पैसे देतो, असं तसं, ही सगळी गोष्ट ह्या ब्लॅक बॉक्समध्ये तुम्हाला जो दिसतो ह्यामध्ये काय होतं रेकॉर्ड. इवन सांगायचं एवढं की फ्लाईटमध्ये जे काही हालचाली होतात ह्या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन कुठे असते तर या ब्लॅक बॉक्समध्ये असतं. आणि दुसरी गोष्ट, नुसती रेकॉर्डिंगच न होता विमान किती उंचीवर उडतोय, त्यामध्ये त्या विमान उडण्याच्या वेळेस वातावरणामध्ये जी हवा असते त्या हव्याची स्पीड किती आहे, विमानाची स्पीड किती होती, काय कशामुळे झालं, हे सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड या ब्लॅक बॉक्समध्ये असतो, ठीक आहे. दुसरं सांगायचं म्हटलं तर याला ब्लॅक बॉक्स का म्हणतात, ब्लॅक असतो का? तर ब्लॅक बॉक्स हा ब्लॅक नसतो, तो काय असतो, कलर इन Bright yellow or orange. हा काय असतो, एक तर येलो कलरचा असू शकतो किंवा ऑरेंज. आणि हे काय नाव याला ब्लॅक बॉक्स भलेही असेल पण हा काय असतो, येलो किंवा ऑरेंज कलरचा असतो. त्यानंतर दुसरी माहिती म्हणजे की ह्यामध्ये ह्या ब्लॅक बॉक्सची टेस्ट कशी करतात, तर ह्या ब्लॅक बॉक्स डायरेक्ट लावत नाही, याला पहिल्या पडताळणी केली जाते. ह्या ब्लॅक बॉक्सला 750 किलोमीटर प्रति घंटाच्या स्पीडने एका कॉन्क्रीटवर आदळल्या जाते आणि त्यांची क्षमता बघते की हा तुटतो किंवा याचं काम व्यवस्थित करते की नाही. हे ह्या स्पीडवरून फेकल्यामुळे त्या भिंतीवर किंवा कॉन्क्रीटवर आदळल्यामुळे तो कार्यक्षम असणार का हे सगळं यामध्ये चेक केलं जातं. त्यानंतर ह्याला 1100 डिग्री सेल्सिअस, किती 1100 डिग्री सेल्सिअसमध्ये काय करतात, याला 1100 डिग्री सेल्सिअसमध्ये याला तापवल्या जाते. त्यानंतर हा काम करतो का, व्यवस्थित काम करतो का हे सुद्धा चेक केलं जातं. त्यानंतरच त्या विमान किंवा हेलिकॉप्टरमध्ये याला काय केलं जातं, सेट केलं जातं. असेच त्यानंतर अजून एक याला 2.5 टन, याला 2.5 टन, 2.25 टन, 2.25 टन वजन यावर ठेवल्या जाते या ब्लॅक बॉक्सवर. आणि ते किती मिनटं ठेवल्या जाते, तर 5 मिनटं ठेवतात आणि त्यावर चेक करतात की ही याची कॅपॅसिटी आहे का. ह्या सगळ्या प्रक्रियातून गेल्यानंतर काय करतं, तर ते ब्लॅक बॉक्स या हेलिकॉप्टर या विमानामध्ये सेट केलं जातं. ठीक आहे, हे झालं ब्लॅक बॉक्सबद्दल माहिती. अजून डिटेलमध्ये आहे पुढे इथे दिसते. मग हे आता ह्या ब्लॅक बॉक्सबद्दल संपूर्ण माहिती बघा. हा जो ब्लॅक बॉक्स आहे याला ब्लॅक बॉक्सच म्हणतात का, का म्हणतात, तर याला विमानामध्ये यूज केलेलं डिजिटल उपकरण असतो हा. याला ब्लॅक बॉक्स का म्हणतात, तो खरंच काळा असतो का, तर हा ब्लॅक बॉक्स खरंच काळा नसतो. ठीक आहे, मग काय असतं, तर हा नाव दिलंय फक्त, याला काळा नसतो, तो चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून अपघात झाल्यानंतर तो सहजपणे भेटू शकेल किंवा दिसू शकेल. ठीक आहे, त्यानंतर पुढे आहे ब्लॅक बॉक्सचे मुख्य भाग कोणते आहेत. तर बघा, ब्लॅक बॉक्सचे दोन मुख्य भाग असतात. एक असतं फ्लाईट डेटा रेकॉर्डर, FDR ज्याला बोलतो. त्यानंतर ती काय करते, उंची, दिशा आणि इंजिनची माहिती रेकॉर्ड करते. FDR flight data recorder हा काय करतो, विमानाची उंची, त्यानंतर दिशा आणि इंजिनची माहिती पूर्ण त्यामध्ये सेव्ह झालेली असते. त्यानंतर दुसरं आहे फ्लाईट, त्यानंतर CVR असतो, ती काय करते, फ्लाईटसह पायलटचे संभाषण आणि केबिनमध्ये आवाज रेकॉर्ड करतो. म्हणजे CVR काय करतं, फ्लाईटमध्ये बसलेले आणि त्या पायलट आणि त्यांचे क्रू मेंबर आणि पॅसेंजर यामध्ये काय संभाषण होतं हे त्यामध्ये रेकॉर्ड केल्या जातं. त्यानंतर विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सचे महत्त्व काय असते, अत्यंत महत्त्वाचं आहे विमान रेकॉर्डनंतर ब्लॅक बॉक्सचे महत्त्व.
अपघातानंतर ब्लॅक बॉक्समधील माहितीच्या आधारे अपघाताचे कारण शोधले जाते. ते विमान सुरक्षा तपासणीसाठी सर्वात महत्त्वाचे साधन असते. बघा, एखादी दुर्घटना झाली तर त्यामध्ये काय होतं की अपघात कसा झाला, काय रिझन आहे या अपघाताचा, याबद्दल संपूर्ण माहिती या ब्लॅक बॉक्समधून समजल्या जाते. आणि ब्लॅक बॉक्सची सापडल्यानंतर लगेच त्याचा रेकॉर्ड भेटतो का? तर लगेच भेटत नाही, जवळजवळ त्याला 2 तास लागतात. किती तास लागतात? 2 तासानंतर त्याला त्याचा रेकॉर्ड डाटा आपल्याला माहीत पडतो. असं एकदा असं झालं लेबनॉनमध्ये 2010 साली, 2010मध्ये लेबनॉनला काय झालं, अशीच दुर्घटना झाली आणि ते डाटा पूर्ण ॲनालिसिस करायला, त्यांना माहीत करायला 2 वर्ष लागली. 2012मध्ये सगळी माहिती उघडकीस आली होती. ठीक आहे, मग आता आपल्याबद्दल असं होणार नाही. 2 तास किंवा जास्तीत जास्त 12 तासामध्ये ही सगळी माहिती आपल्याला माहीत पडेल की खरंच नॅचरल दुर्घटना आहे की याला कोणतं कारण होतं, कोणाची साजिश होती, ही सगळी गोष्ट आपल्याला माहीत पडेल. त्यानंतर अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित का राहतो? बघा, अपघातानंतर ब्लॅक बॉक्स सुरक्षित का राहतो? कारण तुम्हाला सांगितलं होतं एवढ्या ह्या चाचण्यातून, उच्च तापमानातून, त्यानंतर दाबातून धक्के सहन करून त्यामुळे त्या काय करतं, त्याची चाचणी केली जाते, त्यामुळे तो एवढा कठीण असतो. म्हणून तो अपघात झाला, विमानाचे तुकडे तुकडे झाले तरीसुद्धा तो काय असतो, सुरक्षित असतो. त्यानंतर ब्लॅक बॉक्स कुठे साठवलेला असतो? तर विमानाच्या मागच्या बाजूला, विमानाच्या किंवा हेलिकॉप्टरच्या मागच्या बाजूला हा ब्लॅक बॉक्स साठवलेला किंवा सेट केलेला असतो. त्यानंतर ब्लॅक बॉक्सचा वापर फक्त अपघातातच केला जातो का? तर बघा, मुख्य वापर अपघाताच्या चौकशीसाठी असतो, पण विमानाच्या नियमित सुरक्षा विश्लेषणासाठी ब्लॅक बॉक्सचा डेटा उपयुक्त असतो. ब्लॅक बॉक्स सापडला नाही तर बघा, जर ब्लॅक बॉक्स सापडला नाही तर त्यामुळे अपघाताचे कारण शोधणे अत्यंत कठीण होते, त्यामुळे तो शोधण्यासाठी विशेष शोधपथक पाठवले जातात. म्हणजे ब्लॅक बॉक्स सापडलाच जातो. समुद्रात असेल तरी तो 2 किलोमीटर आतून, 2 किलोमीटर आतून तो काय रेडिएशन पाठवतो आणि ह्या शोध पथकाला त्याची माहिती भेटते आणि तो सापडला जातो. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.